बघा, अमितकडे असलेल्या मण्यांच्या एक छेद चार, एक छेद दोन व एक छेद आठ या प्रकारे तीन माळा बनवल्या तेव्हा ऐंशी मणी शिल्लक राहिले. तर अमितने माळा तयार करण्यास किती मणी वापरले असा प्रश्न आहे. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं सर? मित्रांनो लक्ष द्या, अमितकडे माळा बनवण्यासाठी असलेले एकूण मणी मित्रांनो यक्स समजू. ओके, आता यक्स चे एक छेद चार, यक्स चे एक छेद दोन आणि यक्स चे एक छेद आठ याचं रूपांतरण यक्स छेद चार, यक्स छेद दोन, यक्स छेद आठ असं होते. कारण तर यक्स एक सोबत गुणिला आहेत, एक गुणिला यक्स म्हणजे एक एक्स, एकटे यक्स मांडणं काय किंवा एक यक्स मांडणं काय सारखंच. इथं सुद्धा यक्स, इथं सुद्धा यक्स. या अमितनं एक छेद चार, एक छेद दोन व एक छेद आठ या प्रकारे तीन माळा बनवल्या तेव्हा ऐंशी मणी शिल्लक राहिले. हे समीकरणबद्ध कसं करायचं लक्ष द्या. यक्स छेद चार ओके अधिक यक्स छेद दोन अधिक यक्स छेद आठ, तरी सुद्धा ऐंशी मणी शिल्लक, म्हणून इथं अधिक ऐंशी बराबर अमितकडे असलेले एकूण मणी, ज्यासाठी चलपद आपण जे यक्स वापरलं ते बराबर यक्स समोर. ओके, छेद समान करा. इथं दोन आहेत, इथं गुणीला दोन घ्या, छेदाला ज्या संख्येनं त्या संख्येनं अंशाला गुणायचं असते. यक्स छेद चार अधिक आता इथं दोन यक्स आणि हे चार छेद समान झाला, समोर यक्स छेद आठ अधिक ऐंशी बराबर यक्स. इथं बघा छेद समान, चार छेदस्थानी अंशातील ही बेरीज तीन यक्स अधिक यक्स छेद आठ अधिक हे ऐंशी बराबर यक्स. ओके, इथं छेद समान करून घ्या. इथं छेद समान होण्यासाठी चारला दोन न, इथं अंशाला सुद्धा दोन न गुणा, म्हणजे अंशातील हा गुणाकार सहा यक्स छेदस्थानी आता आठ अधिक यक्स छेद आठ अधिक ऐंशी बराबर यक्स. आता इथं छेद समान झाला, अंशातील बेरीज सात एक्स सर अधिक ऐंशी बराबर यक्स. सात एक्स छेदस्थानी आठ अधिक ऐंशी हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला आपण गुणत असतो. आठ शून्य शून्य आठी आठी चौसष्ट, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवत असतो आणि छेद जसाच्या तसा खाली मांडत असतो.
ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची प्रक्रिया. ही गणितीय काही बारकावे पक्के पाठ करा लेकरांनो. आता हे गणित समोर घेतो. हे आठ इकडं परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना यक्स सोबत गुणीला घ्यावे लागतात. सात एक्स अधिक सहाशे चाळीस एकटे करा. यक्स सोबत हे आठ आता गुणीला सात एक्स अधिक सहाशे चाळीस बराबर हा गुणाकार आठ एक्स. आता लेकरांनो सहाशे चाळीसला एकटं करा. आठ एक्सकडे जाताना हे सात एक्स वजा मांडावे लागतात. सहाशे चाळीस बराबर ही वजाबाकी एक्स. अर्थात अमितकडे असलेले एकूण मणी किती आहेत? सहाशे चाळीस. प्रश्न काय विचारला? अमितने माळा तयार करण्यास किती मणी वापरले? त्यानं माळा केल्या तीन तयार. ही एक माळ, ही दुसरी आणि ही तिसरी. आता पहिली माळ आहे का नाही, एकूण मणी सहाशे चाळीस, त्यापैकी पहिल्या माळेसाठी वापरलेले मणी एकशे चार. हा भाग द्या, सोळानं जातो, सोळ चूक चौसष्ट, हे शून्य. अर्थात पहिल्या माळासाठी वापरलेले मणी एकशे साठ. ओके. आता दुसरी माळ, मणी एक एकूण सहाशे चाळीस, दुसऱ्या माळासाठी एकशे दोन मणी वापरले. हा भाग बत्तीसनं लक्षात यायला ना तुमच्या, हे शून्य बत्तीसवर दुसऱ्या माळासाठी तीनशे वस वीस मणी लागले सर. तिसरी माळ, तिसऱ्या माळेसाठी एक छेद आठ, एकूण मणी त्याला गुणीला एक छेद आठ, आठी आठी चौसष्ट सर, त्यावर हे शून्य म्हणजे ऐंशी मणी तिसऱ्या माळेसाठी. अमितने माळा तयार करण्यास किती मणी वापरले? ऐंशी, तीनशे वीस, चारशे, पाचशे साठ मणी. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.